माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणीमध्ये अनेक युवक तसेच महिलांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. माजी मंत्री तथा शिवसेनेचे परभणी जिल्हा पक्ष निरीक्षक जयप्रकाश मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, महानगर प्रमुख नितेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली परभणी शहरातील परसावत नगर भागातील अनेक तरुणांनी तसेच महिलांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. पक्षप्रवेश कार्यक्रमादरम्यान प्रभाग क्रमांक बारा, तेरा आणि सोळा मध्ये संपर्क कार्यालयासह चार शाखांचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शिवसेनेचे युवा कार्यकर्ते वैभव काकडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, सहसंपर्क प्रमुख भास्करराव लंगोटे, दलित आघाडी जिल्हाध्यक्ष धम्मदीप रोडे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा गीता सूर्यवंशी, उपाध्यक्षा सुशीला चव्हाण, माणिकराव पोंडे, आयोजक वैभव काकडे यांच्यासह शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री मुंदडा यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शासनाच्या विविध योजना राबविण्यात येत असून त्यात लाडकी बहीण योजनेचा सर्व महिलांना फायदा झालाय. या योजनेबाबत विरोधक जाणून बुजून संभ्रम निर्माण करतायत, मात्र ही योजना अखंडित चालूच राहणार आहे. या योजनेबाबत सामान्य जनतेपर्यंत माहिती पोहोचवून द्यावी असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय. दरम्यान मागील महापालिकेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेल्या अनुराधा शिवकुमार टाक यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलाय.
विरोधकांना सध्या कामधंदा काहीच नाही खोटं बोलल्याशिवाय, म्हणून ते आरोप करणार आहेत. बरोबर आहे, लोक सुज्ञ आहेत, लोक हुशार आहेत, समजदार आहेत, त्यांनाही समजतंय.
हो.
जे माणूस पंधराशे रुपये साडेचार हजार रुपये एकदाच टाकतंय ते कशामुळे बंद करील?
हं.
बरोबर आहे. म्हणून लोकांवर त्यांनी बिलकुल विश्वास ठेवू नये, खोटं बोलणार आहे. लोकांवर म्हणजे मला म्हणण्या म्हणायचा अर्थ विरोधकावर. विरोधक हे अफवा पसरवतच असतात, त्यांना आता उद्योगच नाही. त्यांना माहीत आहे लाडकी बहिणीनं इतकं वातावरण बदलून टाकलंय की यांना कुठंच थारा मिळणार नाही, आणि म्हणून ते असं बोलत राहतात.
परभणी जिल्ह्याचा विकास पाहिजे त्या पद्धतीने झाला नाही. आपण मंत्री राहिलात, आपणही परभणीचा भाग होतात काही दिवस अगोदर, पण सध्याची परभणी शहराची बिकट अवस्था पाहता काय सांगाल?
मी परभणी जिल्ह्याचा पालकमंत्री तीस वर्षापूर्वी होतो, बरोबर आहे?
Yes yes.
तीस वर्षापूर्वी काहीतरी विकास झाला असेल, दहा वर्षापूर्वी रस्ता झालेले खड्डे पडायलेत ना, म्हणून आता माझ्यावर कसं काय म्हणता येईल तुम्हाला की तुम्ही होते पालकमंत्री म्हणून. आता काय करायला जे काही लोकप्रतिनिधी आहेत दहा दहा वर्षे पंधरा.
आपल्या काळात.
maharashtra जय भीम. मी वैभव काकडे, प्रभाग क्रमांक सोळामध्ये प्रभाग क्रमांक सोळा, प्रभाग क्रमांक बारा व तसेच प्रभाग प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आम्ही चार शाखा ओपन केलेल्या आहेत.
एक संपर्क.
एक संपर्क कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन केलेलं आहे. पक्ष निरीक्षक तथा माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आज चार शाखांचं उद्घाटन तसेच एक संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे.
किती तरुण?
आजच्या प्रवेशामध्ये शेकडो महिला व तसेच शेकडो युवकांनी, युवा कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.